प्रिय बालमित्रांनो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मी आशा करते की आपण मजेतच असाल. मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीतील विषय मराठी, घटक दुसरा, सायकल म्हणते मी आहे ना, हा आत्मकथात्मक घटक पाहणार आहोत. मी आहे सायकल. माझा जन्म 1690चा. मी लहानापासून मोठ्यांपर्यंत सहज वापरता येणारे सुंदर हलके फुलके वाहन आहे. आता माझी कहाणी आपण प्रत्यक्ष पाहूया. सायकलचे अवयव बघा आता. याला काय म्हणायचं? हँडल. काय म्हणायचं याला? हे काय आहे? सीट. याला काय म्हणायचं? पॅडल. ठीक आहे ना? हे काय आहे? हे कॅरियर आहे की नाही? आता ह्याला स्टँड म्हणायचं. ह्याला काय म्हणायचं? ही रिंग आहे आणि ही चेन आहे बघा. ही उलटी फिरवली की अशी उलटी फिरते आणि सरळ फिरवली की पुढं. हे झाले सायकलचे अवयव.
सायकल म्हणजे मी आहे ना. चला करूया सायकलची मैत्री.
आता आपण प्रत्यक्ष अनुभव घेऊया.
माझं नाव चेरी सिद्धार्थ मोरे, इयत्ता सहावीमध्ये शिकते. मी आज प्रत्यक्ष सायकलचा अनुभव घेणार आहे.
चला चेरी. कसं वाटलं चेरी सवारी? सायकलची सवारी कशी? अरे बापरे, कशी वाटली?
खूप छान वाटलं. मी सायकलची सवारी करत आहे. मोना कृष्णा.
चला, कृष्णा बसलाय सायकलच्या सवारीला. वा वा वा, छान. कसं वाटलं कृष्णा? कसं वाटलं?
छान वाटलं.
छान.
माझं नाव समीक्षा. मी सायकलचा प्रत्यक्ष अनुभव घेत आहे.
चला, डन. सवारी. कसं वाटलं समीक्षा?
खूप छान वाटलं. माझं नाव श्रद्धा गणेश खराटे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. मी प्रत्यक्षात सायकलची सवारी करीत आहे.
चला श्रद्धा, छान छान. चला, वेल डन, वेल डन. येते येते, या या या. छान छान. छान. कसं वाटलं? हा.
माझं नाव अर्जुन राहुल गायकवाड. मी इयत्ता सहावी शिकतो. मी प्रात्यक्षिक सायकलचा अनुभव घेत आहे.
चला अर्जुन.
या या, छान. कसं वाटलं बेटा?
खूप छान.
हां, काय झालं रे? चेन निसटली का? हा, बसवा. बघा कसं बसवते आता चैन. बघा हा, याचा प्रात्यक्षिक बघा. चैन बसवायला बघा त्यांना.
मला बसवायची सर, मला सायकल होती. बसली नाही, खालून बसली नाही, फिरव.
हा, बसव.
बसली टीचर.
कशी बसली बेटा? कशी बसवली रे चेन? बसून दाखव एकदा परत.
मोना सायनाथ उमेश तिराट. मी सायकलची सवारी.
चला, सायकलची सवारी. कसं वाटलं साईनाथ?
आज मी आपल्या सायकलचे नाव सांगणार आहे. मी आता सहावीमध्ये आहे. Seat, handle, tyre, handle.
Pedal कसं आहे? फिरवून दाखव बरं पॅडल उलट. छान. सरळ फिरवल्यावर काय होते?
सरळ पुढे जात.
पुढं जाते. काय जाते पुढं?
सायकल.
हां, कॅरियर.
Carrier, stand, body. Seat चांगली. ब्रेक.
घंटी नाही का रे या सायकलला? बेल नाही. लॉक. बरं, कुठं असती बेल? कुठं असती? हां.
आता आपण बघूया सायकलचे होणारे फायदे.
सायकलसाठी पेट्रोल लागत नाही.
सायकलमुळे ध्वनी प्रदूषण होत नाही.
आपल्याला कुठे जायचं असलं तर आपण लवकर जाऊ शकतो.
सायकलच्या कमी आवाजामुळे प्रदूषण होत नाही.
कोणतं प्रदूषण? ध्वनी.
ध्वनी प्रदूषण होत नाही.
सायकलमुळे आपल्याला व्यायाम पण होते.
सायकलमुळे आपली हाईट पण वाढू शकते.
अजून अजून अजून.
ही सीट.
हां.
सीटवर बसून आपण सायकल चालू शकतो.
हा हँडल, याने पकडून आपण सायकल चालू शकतो.
हँडल, हँडल. हां, वेळ कमी लागतो कुठं जायचं असेल तर, आहे की नाही?
जायचं असलं तर वेळ पण कमी लागते.
वेळेची बचत होते.
वेळेची बचत होते.
वा.
पेट्रोल पण लागत नाही.
अरे वा.
हे आहे पॅडल. या पॅडलवर पाय देऊन आपण चालू शकतो.
छान. पण आता बाहेर सायकलचा प्रत्यक्ष अनुभव घेतला, बरोबर? मग या सायकलचा शोध कोणी लावला? मॅकमिलन या शास्त्रज्ञांनी लावला. अगदी बरोबर. सर्वांना घटक समजला ना?